नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. धाराशिव जिल्हा सर्व दृष्टीने मागास असलेला जिल्हा म्हणून पूर्वी ओळखला जात होता. आता त्यात थोडा सुधारणा होऊ लागली आहे. त्याला कारण आहे इथला असलेला निसर्ग. <clears throat> पर्यावरण तज्ज्ञांनी सौर ऊर्जेसाठी एकदम योग्य असं हा परिसर असल्याचं ज्यावेळेस अहवाल दिला त्यावेळेसपासून जिल्ह्यात पवनचक्की कंपन्या ज्या मल्टीनॅशनल असतील, काही देशातील असतील किंवा काही स्थानिक पण, यांनी पवनचक्क्या उभारण्याचं काम गेल्या एक दशकापासून सुरू केलेलं आहे. फार मुरुमपासून ते इकडं हातोल्यापर्यंत सर्व बालाघाटाच्या डोंगरावर पवनचक्क्याच आपल्याला आता सध्या पाहायला मिळत मिळत आहे. आणि हा जो विकास जिल्ह्यात होत आहे त्याबरोबर अपप्रवृत्ती त्याच्या दुप्पट वेगानं वाढत आहे. ज्या का कंपन्यांनी या परिसरात जागा घेतल्या किंवा भाडेतत्वावर जमिनी मिळवल्या त्यांनी मग साहजिकच आपला प्रकल्प व्यवस्थित योग्य वेळेत उभा राहावा, आपणाला कोणापासून अडचण निर्माण होऊ नये, कोणी अडथळा आणू नये म्हणून परिसरातील स्थानिक ज्याचा वचक आसपासच्या परिसरात आहेत अशा सामाजिक कार्यकर्त्यांना जवळ केलं. त्याचबरोबर स्थानिक ज्यांच्या मागं बाहुबल आहे अशा गुत्तेदारांना छोटी मोठी कामं दिली. त्याचबरोबर सत्तेतील <clears throat> सर्वत्र आपला दरारा असणाऱ्या नेत्यांना नेत्यांचं लांबून चालन करणं पण त्यांनी सुरू केलं. आणि मग त्या स्पर्धेमुळं जागोजागी टोळ्या निर्माण झाल्या. त्या टोळ्या मग कधी स्थानिकांना धमकावू लागल्या तर अनेक जणांनी थेट कंपन्यांनाच धमक्या देत पैसे मिळवण्याचा मार्ग आपलासा केला. आणि असे प्रकार आता जिल्ह्यात पण नित्याचेच झाले. आणि परवा मसाजोगलाही पवनचक्की प्रकल्पामुळे संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आहे. आणि त्याच ह्याच्या ह्याच्यावर हे करत परवा रात्री तेर तेरकडून तेरणानगर येथील भैरवनाथ <clears throat> ग्रुपनं चालवायला घेतलेल्या तेरणा सहकारी साखर कारखान्याकडे ऊस वाह ऊस घेऊन येणाऱ्या ट्रॅक्टर चालकास मुळेवाडी पाटीनजीक दुचाकीवरून आलेल्या दोघा अज्ञातांनी अडवलं. त्याच्या हातात एक पाकिट दिलं आणि हे पाकिट गेटवर देणे देण्याचं पण बजावून सांगितलं.
हा ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टरचा चालक कारखान्यावर आला, गेटवर त्यानं तिथल्या सुरक्षा रक्षकाकडं हे पाकिट दिलं. त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी शेत शेतकी अधिकाऱ्यांना फोन करून त्यांना पा त्यांच्याकडे हे पाकिट दिलं. शेतकी अधिकारी पुंड यांनी पाकिट उघडताच त्यात एक शंभरची नोट आणि एक पत्र होतं आणि ते पत्र खऱ्या अर्थानं दहशत निर्माण करण्यासारखंच होतं. त्या पत्रावर भैरवनाथ ग्रुपचे प्राध्यापक तानाजी सावंत यांचे दोन पुतणे, एक जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत आणि दुसरे जिल्हा बँकेचे संचालक आणि तेरणा युनिटचे कार्यकारी संचालक असलेले विक्रम उर्फ केशव सावंत यांच्या नावे धमकी होती आणि आपला आपलाही संतोष देशमुख मस्साजोग असा करून असं धमकी त्या पत्रात होती. त्यानंतर शेतकी अधिकाऱ्यांनी तातडीनं आपल्या सहकार्यासह ढोकी पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथं तक्रार नोंदवली आहे. दोन अज्ञाता अज्ञाताविरोधात ही तक्रार ढोकी पोलिसांनी नोंद करून घेतली असून या घटनेचा तपास त्यांनी सुरू केल्याचं कळत आहे. <clears throat> त्या अगोदरही सोनारी येथील धनंजय सावंत यांच्या बंगल्याच्या आसपास गोळीबाराची घटना घडली होती. हे का घडतंय? तर कोणी त्यांना जशास तसं उत्तर देण्याचा तरी प्रयत्न करत नाही ना, या अंगानं याचा तपास करावा लागेल. कारण सावंत बं बंधूही काही धुतल्यासारखे तांदळासारखी असतील असं <clears throat> मानणं काही योग्य ठरणार नाही. कारण परजिल्ह्यातून येऊन या जिल्ह्यात आपलं बस्तान बस बसवण्यासाठी त्यांनीही बळाचा कधीतरी वापर केला असेल आणि साहजिकच त्यातून हा प्रकार असे प्रकार घडत असावेत असं वाटतं. असो, येरमाळा येथील काही बऱ्याच तरुणांनी एकत्र येत दशक भरवा भरापूर्वी जनहित पतसंस्थेची स्थापना केली. आता हा जनहित परिवार वाढत वाढत मोठा होत चालला आहे. जनहित पतसंस्थेचा <clears throat> warehouse आणि कोल्ड स्टोरेजचं परवा हबप दत्ता महाराज बोधले यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. या भूमिपूजन प्रसंगी येरमाळ्याचे माजी <clears throat> sarpanch उप दिलीप पाटील, जनहित परिवाराचे संस्थापक प्राध्यापक संतोष तौर, <clears throat> Vallabh Mashalkar, Ghevare आदी मंडळी उपस्थित. जनहित परिवाराची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो ही शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.